एक पहिला प्रश्न जो माझ्या मनात येतो तो असा येतो, कारण मी खूप तज्ज्ञांना खूप वेळा पाहतो सोशल मीडियामध्ये त्याविषयी बोलताना, तर मला कायम असा एक प्रश्न वाटतो की मानसिक आरोग्याबाबत तुम्ही एक सजगपणे काम करणारे प्रथितयश डॉक्टर आहात, हे एक प्रोफेशनल कपॅसिटी आणि एक नुसता माणूस म्हणजे ज्याला पण त्याच्या त्याच्या सवयी आहेत, त्याचं त्याचं आयुष्य आहे, त्याचं त्याचं वागणं आहे, या दोघांमध्ये कधी संघर्ष होतो का? आणि जर तो होत असेल तर तो तुम्ही कसा सोडवता?
तू आत्ता जे सगळी विशेषणं घेतलीस ती मी स्वतःला लावत नाही.
हो. <laughs> अच्छा, ओके. <laughs> वा.
<laughs> म्हणजे इन्क्लुडिंग तज्ज्ञ.
हम्म, बर. <laughs>
<laughs> आणि डॉक्टर ही एक फक्त पाठी लावायची डिग्री आहे असं मानतो.
डिग्री आहे, करेक्ट.
त्याच्यामुळं ओपीडी मधला मी आणि घरातला मी ह्याच्यामध्ये काही फार फरक नसतो.
हम्म. नसतो. वा, बर.
हा. आपण भूमिका किती अंगाला चिकटून घ्यायची हे भूमिका लिहिलेल्याला मी काय सांगू, <laughs> त्यामुळे मी ती भूमिका चिकटून घेत नाही.
हम्म, हम्म. <laughs> करेक्ट. घेत नाही. वा.
आणि मुद्दा असा आहे की मी जेव्हा व्यवसायात असतो तेव्हा सुद्धा मी माणसाबरोबरच बोलत असतो.
हम्म. हम्म, हम्म.
म्हणजे मी पहिल्यांदा माणसाबरोबर बोलतो आणि मग डायग्नोसिस बरोबर बोलतो, म्हणजे त्याला जे काय झालं असेल ओपीडीमध्ये.
हम्म. बरोबर, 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 बरोबर.
आणि समाजाबरोबर बोलताना मी नेहमी मित्राबरोबर बोलतो, म्हणजे तो माणसाबरोबरच असतो आणि घरामध्ये पण माणसंच असतात.
बर. वा. वा. हम्म. असतात.
हं, त्याच्यामुळे ह्या सगळ्याच्या मध्ये काही फरक असतो असं मला अनुभव घेताना वाटत नाही.
हम्म. असं एक.
<laughs>
ओ नाईस. म्हणजे ते एकसंधच तुम्हाला जगणं वाटतं आणि त्याच्यात अ,
म्हणजे मला मला नेहमी असं वाटतं की मी एका खोलीतून दुसऱ्या खोलीत जाताना ना मध्ये फक्त तो हवेचा मोठा ब्लास्ट असतो,
हम्म. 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 आलं लक्षात.
त्या त्या हवेच्या ब्लास्टमधनं जातो, म्हणजे तो दरवाजा खिडकी पण नसते.
हम्म. पण नसते. बरोबर. तर तेवढंच एक ते ट्रान्झिशन फक्त.
हा, तो हवेचा मोठा ब्लास्ट असतो, पण आपण बाहेरून आत येताना आत तेवढं फक्त असतं.
हम्म, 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 हम्म. वा, सुपर. अजून त्याच्या अनुषंगाने एक छोटा प्रश्न मला कायम, म्हणजे श्याम मनोहर माझे आवडते लेखक आहेत आणि त्यांच्या एका पुस्तकाच्या मागे त्यांनी लिहिलं होतं की म-, मन सैल असणं फार गरजेचं आहे. तर मला ते कायम त्या गोष्टीचं मला कायम कुतूहल वाटायचं आणि त्यात त्यांनी लिहिलं होतं की उलटा विचार करून बघता येणं फार गरजेचं आहे आणि उलटा विचार म्हणजे सुलट्याच्या उलटा नाही, तो वेगळाच एक विचार, असं त्यांनी खूप छान अनालिसिस त्याच्यात केलं होतं किंवा लिहिलं होतं. तर मला कायम खूप जणांना भेटताना असं जाणवतं, माझ्याही बाबतीत असं होतं की कधी कधी असं वाटतं की आपलं मन आपण खूप करकचून बांधलंय, खूप आवळलंय, आपण खूप, अं, त्याच्या बाबतीत आपण खूप हे आहोत, म्हणजे रिजिड हा शब्द नाही पण त्याला एक आपण बॉक्स केलंय. तर मन सैल कसं करायचं?
मुळामध्ये आपण काय करतो ना, मन सैलच असतं, आतला अहंकार त्याला टाईट करतो.
हम्म.
मन सैलच असतं, पण अहंकाराचे स्नायू जसे वाढत जातात आणि अहंकाराची चरबी जशी वाढत जाते
हम्म. <laughs> वाढत जाते. करेक्ट.
तसा आतमधून तो टाईट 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 होतो.
होत जातो.
तो जर कमी झाला तर मन परत सैल होतं.
हं. सैल होतं. आणि तिसरा एक शेवटचा प्रश्न, हे फारच फारच अप्रतिम उत्तर आहे. तिसरा एक शेवटचा प्रश्न की आता हे थोडंसं या फॉर्मॅटमध्ये की आपण हे ऑनलाईनसाठी करतोय, की तीन अशी मिथ्स जी तुम्हाला अ, मानसिक आरोग्याबरोबर बद्दल बस्ट करायला आवडतील.
हा, मग किंवा जी आपण करतच आलो आहोत
करतच एक्झॅक्टली, एक्झॅक्टली.
की पहिलं मिथ म्हणजे की सायकियाट्रिस्ट हा माणूस नाही.
<laughs> वाह! हां. अ, करेक्ट.
हे मला हे मला बस्ट
बस्ट करायला अतिशय आवडेल पहिले. वाह!
बस्ट करायला खूप आवडेल.
फॅन्टास्टिक, फॅन्टास्टिक.
दुसरं की मानसिक आरोग्य ही कायमची अवस्था आहे, हे पण बस्ट करायला आवडेल.
हो. हं. बस्ट करायला. बरोबर. वाह!
आणि तिसरं मिथ किंवा हे असं वाटतं मला की माणूस मुळात वाईट आहे,
हं.
हे मिथ मला बस्ट करायला आवडेल.
हे खूप मोठं, खूपच मोठं आहे. हं.
कारण मी असं समजतो की माणूस मुळात चांगला आहे
हं. हं.
आणि मी विकारांना, विकृतींना, सर्व आदिम भावनांना माणूसपणाचा भाग समजतो, पण तो माणूसपणाचा गाभा आहे असं मला वाटत नाही.
बरं. बरोबर.
म्हणून माणूस मुळात वाईट आहे हे मिथ मला बस्ट करायला आवडेल.
ही मिथ. वाह! सुंदर, सुंदर, सुंदर. आणि एक शेवटचा याच्यामध्ये प्रश्न की मन जुनं किंवा नवीन होतं का?
मन जुनं नसतंच.
बरं.
मन प्रत्येक क्षणालाच नवीन होत असतं.
हं.
फक्त त्याच्याकडे, त्या नवीन होण्याकडे पाहण्याची जाण आणि भान हवं.
बरं, बरं.
आपल्याला कळो किंवा न कळो, पण मन नवं होतच असतं.
हं.
आणि आपण त्याच्याकडे ते भान घेऊन बघितलं तर त्या नवीनपणाची जाणीव आपल्याला होते.
हं.
म्हणजे कसं आहे की बागेमध्ये मी पाहायला गेलो नाही म्हणून फुल फुलणार नाही असं होणार नाही.
हं. बरोबर, बरोबर.
फुल फुलणारच आहे,
होणारच आहे. वाह!
मग ते कोमेजणार पण आहे, हे सगळं होणारच आहे.
बरोबर.
तर समजा फुल म्हणजे मन आहे, तर ते अगदी मिटलेलं आहे, मग ते फुललेलं आहे, मग ते सुकलेलं आहे, मग ते गळलेलं आहे, हे होणार आहे आणि परत नवीन फुल येणार आहे.
हं. हं. येणार आहे.
म्हणून मन हे त्या अर्थानं आपलं जीवन आहे की ते बदलत जात आहे.
जात आहे.
मन बदलत आहे म्हणून आपलं जीवन बदलत आहे.
हं. बदलतंय. वाह! वाह!
हे हे मला वाटतं आपण लक्षात ठेवलं आणि त्याच्याकडे आपण तेवढं बघूया त्या बदलाकडे.
लक्षात ठेवलं पाहिजे. हं.
आपलं ना स्थिरतेकडे किंवा कायमचं राहण्याकडे
हं.
हम्म.
जो कल असतो आपला, तो कल कशातून येतो? कारण आपल्याला बदल खूप थ्रेटनिंग वाटतो. म्हणजे गमतीची <laughs> गोष्ट अशी असते की समजा एक तीन दिवसाचा वर्कशॉप आहे, जो मी कोणाबरोबर तरी घेतोय.
हो. हो.
माणसं पहिल्या दिवशी बसतात त्या ठिकाणी, दुसऱ्या दिवशी माणसं त्यांच्या त्याच ठिकाणी बसतात.
हम्म. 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 कारण त्यांना ती एक स्वतःची जागा, बदल नको.
का बरं? बदल बदल नको.
करेक्ट.
अगदी साध्या साध्या आपल्या सवयींच्या मध्ये बदल आपल्याला थ्रेटन का करतो हे मला समजलेलं नाही.
Nice, nice. या या. हम्म. नाहीये
पण आपण मग म्हणून बघत नाही बदलणाऱ्या मनाकडे, आणि म्हणून आपल्याला ते स्थैर्य हे स्थितिशील वाटतं, पण स्थैर्य हे गतिशील आहे हे आपण लक्षात घेत नाही.
मनाकडे. वा वाव
म्हणजे स्थैर्य कसं असलं पाहिजे तर ते पूर्ण गतीमध्ये फिरणाऱ्या भोऱ्यासारखं असलं पाहिजे. ज्ञानेश्वरांची आहे, माझी नाही आहे उपमा, की पूर्ण गतीमध्ये जो भोरा फिरतोय तो तुम्हाला दिसताना स्थिर दिसतो.
वा. फिरतो. वाव
म्हणून सतत परिवर्तन होणारं मन पण स्थिर दिसणं हे गतिशील स्थैर्य आहे.
वा वा. सुंदर सुंदर, खूपच सुंदर. मला हे उदाहरणही खूप आवडलं. मला ह्याचं एक एक गोष्ट मला रिलेट पण झाली यातली पटकन. आणि मला आठवते गेल्या वेळेला जेव्हा आपण भेटलो होतो तेव्हा तुम्ही मला वर्क आणि वर्थ यातला फरक सांगितला होता. मी आयुष्यात मला त्याच्या इतका मोठा इन्साईट नाही मिळालेला, कारण त्यांनी माझ्या खूप गोष्टी सोप्या झाल्या. आणि मला नेहमी असं वाटतं की तुमच्यासारखी माणसांचं मला का, म्हणजे तुमचं कॉन्ट्रीब्युशन मला का महत्त्वाचं वाटतं, कारण एका अत्यंत जजमेंटल जगात जगताना आपल्याकडे माणूस म्हणून सतत कोणीतरी पाहणारा एक व्यक्ती आहे, याचा भयंकर मोठा आधार आम्हाला सगळ्यांना तुमच्या रूपाने आहे आणि तो फार गरजेचा आहे. याचं कारण असं की हे फक्त मनाचं दुखणं, खुपणं, लागणं किंवा धडपडणं नाहीये. हे असं आहे की आपली कोणीतरी आस्थेने विचारपूस करते किंवा आपण ज्यातनं जातोय ते कोणाला तरी कळू शकते. या दोन भावना माणसाला जगायला खूप पुरेशा असतात. तर त्या कायम तुमच्याशी भेटल्यानंतर कायम मला त्या भावना सगळ्यात पहिले सरफेसला येतात आणि असं वाटतं की काहीतरी छान एक इन्साईट आहे. आणि इन्साईटपेक्षा सुद्धा महत्त्वाचं, आपण जसं एक एका अथॉरिटेटिव्ह पण नॉन जजमेंटल माणसाला भेटल्यावर आपल्याला जो आनंद होतो ना, की ज्याच्याकडे एक अनुभव आहे पण ज्याच्याकडे त्या अनुभवाने आलेला बोजडपणा नाहीये, तर ते मला कायम तुम्हाला भेटून वाटतं आणि मला त्याचा फार आनंद होतो, अजून हलकं वाटतं इथे आल्यानंतर. आणि त्यातनं एक शेवटचा प्रश्न फक्त मी विचारतो की माणूस हा शेअरिंग करायला का घाबरतो?
एकतर काय आहे की माणसाला लपवावं असं का वाटतं?
हम्म.
कारण माणूस हा स्वतःच्या प्रतिमेच्या प्रेमात पडलेला असतो ना, म्हणजे त्याचा जो I sense असतो, तर तो I sense तो कशाला लावतो, तर तो त्या आपल्या आय वर्थला लावतो, सेल्फ सेन्स, सेल्फ वर्थला तो लावतो.
हम्म. हम्म. लावतो.
आणि त्यामुळे माझी जी एक प्रतिमा आहे त्या प्रतिमेच्या बाहेर जाणारं काही माझ्या डोक्यात आलं तर ते मी का शेअर करू, कारण त्यामुळे माझी प्रतिमा भंग होईल.
करू. हम्म.
म्हणून मला असं वाटतं ना की माणसाची, कोणत्याही माणसाच्या विकासाचा जो प्रवास असतो ना, तो प्रतिमा भंगाचा प्रवास असला पाहिजे.
हम्म. वाव.
म्हणजे आपण स्वतःबद्दलची एक एक प्रतिमा जसं तोडत जाऊ
हम्म.
तसे आपण जास्त फ्री आणि मुक्त होत जाऊ. म्हणजे मला हे जमलंय असं माझा अजिबातच दावा नाही, पण प्रयत्न चालू आहे.
हो हो.
पण अगदी जवळ आलेली अशी माणसं ह्या प्रक्रियेच्याही मी पाहिली आहेत.
बर.
म्हणजे जसं माझा बाबा डॉक्टर अनिल अवचट हा एक अगदी ह्या प्रक्रियेच्या जवळ आलेला माणूस मला नेहमी वाटतो की हळूहळू हळूहळू सगळ्या प्रतिमा तोडत फक्त तो आणि तो
हो, करेक्ट. आलेला माणूस आहे. बरोबर. वाव.
असं होणं. म्हणून बाबाकडे लपवण्यासारखं काही नसायचं.
काही नाहीये.
आणि बाबा जेव्हा बोलायचा तेव्हा तो नेहमी एक व्यक्ती, एक माणूस, एक ह्युमन बीइंग म्हणूनच तो बोलायचा. तो कोणतीच भूमिका, कारण भूमिका केव्हा येईल, जेव्हा प्रतिमा येईल तेव्हा.
बोलायचं. बरोबर आहे.
तो माझा ह्या बाबतीतला रोल मॉडेल आहे. त्याच्यासारखं थोडंसं जरी होता आलं तरी ते चालेल मला.
होता आलं. म्हणजे स्वतःवर कुठलाही पापुद्रा चढू न देता फक्त माणूस म्हणून जगणं आणि त्या त्या अनुभवांना सामोरं जाणं. फारच मला कधीतरी विस्तृत तुमच्याशी या गोष्टीवर चर्चा करायला आवडेल, पण मला हे प्रश्न विचारता आले याचं मला हे चांगलं वाटतं. आणि दुसरं मला असं वाटतं की तुमच्याकडनं जे आता इन्साइट्स मिळाले ते पण मला खूपच म्हणजे मी म्हणेन की समृद्ध करणं हा फार आता पुस्तकी शब्द झाला, पण ते कायम गाठीशी राहणाऱ्या काही गोष्टी असतात ना तुमच्या, त्यातले मला ते वाटतात, त्यामुळे thank you.
<laughs>